हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आज मसूरची भाजी बनवायची होती, त्यासाठी मसूर उकडायला ठेवले आणि नंतर पीठ मळून घेतलं. मसूरच्या तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. इकडं कांदा टोमॅटो चिरून घेतलं होतं. कढईत जिरी मोहरीची फोडणी दिली. कांदा छान असा भाजून घेतला लालसर होईपर्यंत. नंतर टोमॅटो पण मीठ टाकून भाजून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बेसिक मसाले टाकले. कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, हळद पावडर, धना पावडर आणि छान असा तो पण मसाला मी भाजून घेतला आणि उकडलेले मसूर त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. मसूर उकडताना मीठसुद्धा मी टाकलं होतं, त्याच्यामुळे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. थोडंसं पाणी वतलेलं आहे, जेवढं की मला रस्सा पाहिजे तेवढा. आणि छान अशी भाजी मी दहा मिनटं शिजवून घेतलेली आहे. माझ्याकडे आज काही कोथिंबीर नव्हती. माझं सगळं आवरलं. तिला शाळेत सोडायला गेले. जाताना खूप पाऊस होता, पण येताना बघा किती ऊन पडलं आहे. घरी आल्यानंतर मी कपडे वगैरे धुतली, कपडे सुकायला टाकली, जेवण केलं आणि जेवणानंतर जे मोठं काम होतं सकाळपासून मी तसंच ठेवलं होतं, ते म्हणजे की भांडी. खूप सारी भांडी पडली होती, भांडी घासून घेतली आणि गव्हाचं पीठ संपलं होतं, ज्वारीचं पीठ संपलं होतं, त्याचे पण डबे रिकामे झाले होते, ते सुद्धा मी डबे घासून घेतले होते. आणि परवाच्या व्हिडिओमध्ये मी दळण केलं होतं, ते सुद्धा मी काल दळून आणलेलं आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.